दुपार असूनही सगळीकडे शुकशुकाट होता. संपूर्ण मुंबईवरच शुकासारिखं पूर्ण वैराग्य आलंय असं माझ्या मनात येऊन गेलं. मग शुकशुकाट आणि शुक या शब्दांचा काय संबंध असंही वाटून गेलं. सध्या वायफळ विचारांना भरपूर वेळ असतो. तेवढ्यात अशी एक हाक ऐकू आली. काय करोना पाळताय ना? तोंडाला घरगुती मुखवटा, हाताला मोजे, दुचाकीला दोन्ही बाजूंना लावलेल्या भरगच्च भरलेल्या पिशव्या आणि मागे लावलेला एक भला मोठा गठ्ठा, अशी ती बापू काणेची एकपात्री वरात माझ्या दारामध्ये सुरक्षित अंतर ठेवून उभी होती. आत येत नाही, भरपूर कार्य आहे. जणू मी त्याला सद्यस्थितीमध्ये आतमध्ये बोलवणारच होतो. बापू, करोना पाळणं ते काय कुत्रे मांजरी पाळणं आहे का? तुम्ही कुत्रे मांजरी पाळताय, देऊ का आणून? बापू देईलही. भटक्या प्राण्यांना वसवणाऱ्या संस्थेचाही तो कार्यवाह आहेच. तुम्ही फक्त पथ्य पाळणारे, अगदी साबण देखील साबणानं धुवून घेणारे. सध्या सगळ्यांवरच सोवळं पाळायची पाळी आलेली आहे, आम्ही मनातच म्हणायचे. मी प्रकट त्याला एवढंच विचारलं, तू बाहेर कुठे भटकतोयस? भटकतोय? अत्यावश्यक सेवांसाठी बाहेर पडायचा खास परवाना आहे माझ्याकडे. त्याच्या गळ्यामध्ये हेल्थ सोशल वर्करचं ओळखपत्र लटकत होतं. ह्या दोन पिशव्यांमध्ये साबण आहे आणि मागे मुखवटे, टोप्या आणि मोजे. बापू आता पाच नव्या संस्थांचा कार्यवाह झालेला आहे आणि त्यांचं कार्य असं वाहून नेतोय, ही माहिती मला त्याच्या पुढच्या संभाषणातून मिळाली. मास्क टास्क फोर्स साठी सुशी घरी शिवणकाम करते. अनंत ओळखींमधून साबण वाटप समिती, औषध वितरण समिती आणि अन्न पुरवठा संस्था अशा तयार झालेल्या आहेत. आणि पाचवी संस्था? त्याचसाठी तर तुझ्याकडे आलो होतो.
बापू अंत्यविधी मंडळाचाही चिटणीस आहे. माझ्या मनात उगाचच शंकेची पाल चुकचुकली. दे की थोडी स्फूर्ती गीतं चालींसकट उत्साहवर्धन संस्थेसाठी. उद्या येतो. मी काही बोलायच्या आधीच बापू अंतर्धान पावला आणि दोन दिवसांनी उगवला. बापूचा उद्या हा कधीही परवा होऊ शकतो, त्याची त्याला पर्वा नसते. त्याच्या बाबतीत करीन ती पूर्व आणि म्हणेन ती वेळ या दोन्ही गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत. हवालदारानं हडकवला, एका दमात बापू म्हणाला. त्याला पाच मुखवटे आणि दोन साबण दिले. त्यांना बिचाऱ्यांना कोण देतो? बर, पाडलीस गाणी? हो, आता चाली करतोय. त्यात काय करायचंय? भजनी ठेका लाव, एखादं कर शास्त्रोक्त भीमपलास वगैरे. बाकी एक दोन पारंपरिक ओव्यांच्या चालीत आणि उरलेल्या सगळ्या गाण्यांना नवीन हिंदी पंजाबी धून चिकटव. बापू गाणार कोण आहे? मी सवयीप्रमाणे त्याच्या कोडगेपणाकडे दुर्लक्ष करून त्याला विचारलं. बायकांची आणि लोकलमधली भजनी मंडळं बंदच आहेत सध्या. त्यांना आपापल्या घरीच एक एक ओळ बसवायला सांगू. उद्या येतो. बापू पुन्हा गायब झाला आणि मग दोन आठवडे परत आला नाही. तेव्हा मात्र मला जरा काळजी वाटायला लागली. त्याचा दूरध्वनीही सारखा व्यस्त येत होता. अचानक मग त्यांनीच एकदा मला संपर्क केला. घरीच आहे. काय रे, बरं नाही का? खडखडीत आहे, पण मीच विलक्षण वाहक निघालो करोनाचा. बापूला लक्षण विरहित म्हणायचं होतं. धन्य. कळलं कसं मग? मोफत चाचणी केंद्र सुरू केलं त्या संस्थेचा मी. त्यांनी पुढे बोलायची गरज नव्हती. बरं, मग तुझ्या संपर्कात आलेल्या लोकांना? काळजी नाही, मी खबरदारी घेतली होतीच, तरी पण सगळ्यांचा माग काढून खात्री करून घेतली. बरे, निदान ह्या निमित्तानं तुला थोडी विश्रांती मिळाली असेल, मी म्हटलं. अरे, केवळ दूरध्वनीवरून प्रत्येक संस्थेचं काम दुप्पट केलंय. माणसं कमी पडतायत. बाहेर निघणार उद्यापासून. पुनश्च हरी ओम. बापूच्या शब्दात मला तुरुंगातून सुटून आलेल्या लोकमान्य टिळकांचा भास झाला. मी समोर पडलेल्या माझ्या कविता बघितल्या.
एक गीत वसंत तिलका या वृत्तात मी लिहिलं होतं. त्यातला एक जुना श्लोक, राजास विश्राम तसा क्षणमात्र नाही, हा मला नेहमी आठवतो. रवी आणि पवन यांच्याप्रमाणेच राजालाही कधी विश्रांती मिळत नाही असा अर्थ त्याच्यात अभिप्रेत आहे. मला त्या श्लोकात राजाच्या ऐवजी बापू असायला हवा होता असं वाटलं. मी जागा झालो ना तेव्हा माझ्या लक्षात आलं, वेळ दुपारचीच होती. बाहेर शुकशुकाटच होता. माझ्या हातात व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक घट्ट धरलेलं होतं. जाणीव झाली, बापू, गंपू, नारायण ही स्वप्नचित्र नव्हती, ते आदर्श होते आपल्यासाठी. उठताना मी विचार केला, आपणही कामाला लागायला हवं. धन्यवाद.